नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी प्रत्येक नागरिकाला बँकिंग व्यवस्थेशी जोडलं. सन्मित्र महिला नागरी बँक रौप्य महोत्सवात उपस्थितांचं संबोधन करताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आज आपण पाहतोय की खरं म्हणजे माननीय आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या आर्थिक समावेशनाला एक मोठी व्याप्ती दिली. आपल्या देशामध्ये आपण अर्थव्यवस्था सांगायचो, पण देशाची अर्धी लोकसंख्या ही अर्थव्यवस्थेच्या बाहेर होती. देशातले 50 कोटी लोक असे होते की ज्यांनी बँकेचं तोंडही पाहिलं नव्हतं, बँकेचा चेहराही पाहिला नव्हता आणि ज्यांच्याकडे बँकेचं खातं देखील नव्हतं. त्यामुळे शेवटी आपल्याला हे बघितलं पाहिजे की विकासामध्ये या ज्या आर्थिक संस्था असतात याचा एक मोलाचा वाटा आहे. जिथे अधिक मोठ्या प्रमाणात, अधिक सक्षम प्रमाणात आणि अधिक विकसित प्रमाणात आपल्याला आर्थिक संस्था पाहायला मिळतात, त्या ठिकाणी फायनान्शियल इन्स्टिट्यूशन पाहायला मिळतात, त्याच ठिकाणी विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि ज्या ठिकाणी फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स नाहीत त्या ठिकाणी आपल्याला विकास पाहायला मिळत नाही. आणि म्हणूनच माननीय मोदीजींनी संपूर्ण भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला फायनान्शियल इन्क्लुजनच्या माध्यमातून, आर्थिक समावेशनाच्या माध्यमातून या बँकिंग सिस्टीमशी जोडलं.
महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठं संघटन पर्व. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं संघटन पर्व आम्ही करतो आहे. 3 लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही ॲक्टिव्ह मेंबरशिप देतो आहे आणि पुढच्या काळामध्ये हा संघटन पर्व येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला या ठिकाणी जी काही मतं मिळाली ती मतं संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना मेंबरशिप देतो आहे. आज आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे शेतकरी असतील, याकडे जर आम्ही गेलो त्यांच्याकडे तर त्या आम्हाला मेंबरशिप द्या असं म्हणतात आहे. मोठ्या प्रमाणावर घर चलो अभियानात आम्ही काम करतो आहे. मला विश्वास आहे की उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1 वर राहील.
लव जिहादची वास्तविकता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात तसेच केरळ उच्च न्यायालयाच्या निकालात देखील आली आहे. याबाबत राज्य सरकार योग्य कार्यवाही करेल असं आश्वासन मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना दिलं.
मराठीत लव जिहाद.
असं आहे की लव जिहाद याची वास्तविकता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातही आलेली आहे, केरळ हायकोर्टच्या निर्णयात देखील ती आलेली आहे. एका धर्मातल्या व्यक्तीने दुसऱ्या धर्मातल्या व्यक्तीशी लग्न करणं हे गैर नाही, पण खोटं बोलून, खोटी आयडेंटिटी तयार करून त्या ठिकाणी फसवणूक करून अशा प्रकारचं लग्न करायचं आणि मुलं जन्माला घालून सोडून द्यायचं, ही जी प्रवृत्ती चाललेली आहे, हे जे फूस लावणे, फसवणूक करणे, जाणीवपूर्वक खोटारडेपणा करणे असं जे चाललेलं आहे हे मात्र योग्य नाही आहे आणि म्हणून या संदर्भात जी काही योग्य कारवाई आहे ती राज्य सरकार करेल.
काँग्रेससारख्या अविचारी पक्षासोबत उद्धव ठाकरे यांनी आघाडी केल्यामुळे कार्यकर्ते त्यांना सोडून जात आहेत. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांची उद्धव ठाकरेवर टीका.
माननीय उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींच्या हिंदुत्वाचा विचार हा सोडून दिल्यामुळं आणि काँग्रेससारख्या अविचारी पक्षाशी युती केल्यामुळं माननीय उद्धवजींना अनेक कार्यकर्ते सोडून चालले आहे. खरं तर उद्धवजींनी आपल्या मूळ भूमिकेशी कॉम्प्रोमाइज करायला नको होती, ती झाली आहे आणि म्हणून खालचा कार्यकर्ता हा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, तो हिंदुत्ववादी विचाराचा आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे आणि त्यामुळे तो कार्यकर्ता आता उद्धवजीसोबत राहायला तयार नाही.
रावसाहेब दानवे म्हणाले की ठाकरे गट आता व्हेंटिलेटरवर आहे फक्त.
नाही, ठीक आहे, पण उद्धवजीसोबत आता सध्या, कारण जेव्हा उद्धवजी मुख्यमंत्री होते त्या काळात ते काही फार पक्ष सांभाळण्याचं काही फार काम झालं नाही आणि अविचारी काँग्रेससोबत त्यांनी युती केली.
बरगलाने की दृष्टि से झूठी पहचान के आधार पर किसी से शादी करना एक गंभीर घटना है और इसके खिलाफ निश्चित रूप से कठोर कार्यवाही की जाएगी. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis जी यांचं कठोर कार्यवाहीचं आश्वासन.
ऐसा है कि सुप्रीम कोर्ट ने भी अपने निर्णय में लव जिहाद की वास्तविकता को प्रदर्शित किया है, एंडोर्स किया है और महाराष्ट्र जैसे राज्य में भी हम लगातार देख रहे हैं कि इस प्रकार की केसेस बढ़ रही है. सबसे पहले हम सबने समझ लेना चाहिए कि किसी एक धर्म के व्यक्ति ने दूसरे धर्म के व्यक्ति से शादी करना ये गलत नहीं है, लेकिन डिफ्रॉड करने की दृष्टि से, बरगलाने की दृष्टि से, झूठी बातें बताकर, झूठी आइडेंटिटी दिखाकर शादियां कर लेना और बच्चे पैदा करके छोड़ देना, ये जो घटनाएं हो रही है बहुत गंभीर घटनाएं हैं. इसके ऊपर निश्चित रूप से कार्रवाई करनी पड़ेगी.
लव जिहादचे वाढते प्रकरण लक्षात घेता या प्रकरणाला आळा घालण्यासाठी एक कठोर कायदा करण्याची गरज होती. ही गरज ओळखून आदरणीय मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वातील सरकारनं त्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. तर एक नजर या संबंधित काही ठळक मुद्द्यांवर. लव जिहाद संदर्भातील प्रकरणांवर कार्यवाही करण्यासाठी 7 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती कायदा निर्माण करण्यासोबतच राज्यात लव जिहादचे प्रमाण आटोक्यात आणण्यावर देखील भर देणार आहे. राज्यातील सद्यस्थितीचे मूल्यमापन होणार.
लव जिहाद आणि सक्तीच्या धर्मपरिवर्तन या विरोधातील तक्रारी हाताळल्या जाणार. याच्या संबंधित अन्य राज्यातील कायद्यांचा अभ्यास करणार. महाराष्ट्रासाठी योग्य असा आराखडा तयार करणार. आजचा विशेष दिवस म्हणजे आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके यांचा स्मृती दिन. तर भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. आज आणखी एक विशेष दिवस आहे, तो अर्थात थोर क्रांतिकारी लहुजी वस्ताद साळवे यांची पुण्यतिथी. तर सामाजिक समतेसाठी काम करणारे आणि ब्रिटिश विरोधात लढा देणारे थोर क्रांतिकारी लहुजी वस्ताद साळवे यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी कोटी कोटी नमन. आता बातमी संघटन पर्वाची. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांचा संघटन पर्व विभागीय कार्यशाळा दौरा सुरू आहे. या दौऱ्यादरम्यान 16 फेब्रुवारी रोजी पश्चिम महाराष्ट्र विभागाची कार्यशाळा कोल्हापूर आणि पुणे येथे पार पडली. या दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात उद्या अर्थातच 18 फेब्रुवारी रोजी ठाणे कोकण विभाग आणि मुंबई विभागाची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या साखळीत दुपारी 12 वाजता ठाणे कोकण विभाग आणि संध्याकाळी 5 वाजता मुंबई विभागाच्या कार्यशाळेत भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन करतील. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.